श्री गणेशाय नमः. मित्र हो, नमस्कार. स्वागत आहे तुमचे आमच्या या आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये. तर आपण आजच्या या व्हिडिओमध्ये श्रीमद भगवद्गीतेचा सतरावा अध्याय बघणार आहोत. त्यामुळे मित्र हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मित्र हो, सतराव्या अध्यायात भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला सांगितले की पार्थ, तुला कर्तव्य आणि अकर्तव्य यांची व्यवस्था लावण्यात शास्त्रच प्रमाण आहे असे जाणून तू शास्त्रविधीने नेमलेले कर्मच कर, असे भगवंतांनी अर्जुनाला सांगितले. यावर अर्जुन म्हणाला, हे केशव, जी माणसे शास्त्रविधीला सोडून श्रद्धेने देवादिकाचे पूजन करतात त्यांची स्थिती कोणती? सात्विक, राजस, तामस. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, मनुष्याची ती शास्त्रीय संस्कार नसलेली, केवळ स्वभाव उत्पन्न झालेली, म्हणजे अनंत जन्मी केलेल्या कर्माच्या संस्कारांनी उत्पन्न झालेली श्रद्धा स्वभावता श्रद्धा म्हणतात. श्रद्धा ही तीन प्रकारची असते, राजस, सात्विक, तामस. ती तू माझ्याकडून ऐक. हे पार्थ, सर्व माणसासाठी श्रद्धा त्याच्या अंतकरणा अंतकरणानुरूप असतो. हा पुरुष श्रद्धामय आहे, म्हणून जो पुरुष श्रद्धेने युक्त आहे त्या श्रद्धेनुसार त्याचे स्वरूप आहे. पार्थ, सात्विक माणसे देवाची पूजा करतात, राजस माणसे यक्ष राक्षसाची पूजा करतात, तामस माणसे भूत व प्रेतगणांची पूजा करतात. पार्थ, जी माणसे शास्त्रविधी सोडून केवळ मनाच्या कल्पनेने घोर तप करतात, तसेच दंभ, अहंकार, कामना, आसक्ती आणि बळाचा अभिमान यांनी युक्त असतात, जे शरीराच्या रूपात असलेल्या भूत समुदायाला म्हणजे शरीर, मन व इंद्रिय या रूपात असलेल्या पृथ्वी, आप, वायू, तेज, आकाश आणि अंतःकरणात राहणाऱ्या मला कृश करणारे म्हणजे शास्त्राविरुद्ध उपवासादिकांनी घोर तपाने शरीर सुकविणे, माझा अंश स्वरूप जो जीवात्मा त्याला कष्ट देणे, भूत समुदायाला व अंतर्यामी परमात्म्याला कृश करणारे असतात. ते अज्ञानी लोक आसुरी स्वभावाचे आहेत असे तू जाण. पार्थ, भोजनही सर्वांचे आपापल्या प्रकृतीप्रमाणे तीन प्रकारचे प्रिय असते आणि तसेच यज्ञ, तप आणि ज्ञानही तीन प्रकारचे आहेत, त्यांचे निरनिराळे भेद ऐक. पार्थ, आयुष्य, बुद्धी, बळ, आरोग्य, सुख आणि प्रीती वाढवणारे रसयुक्त, स्निग्ध, स्थिर राहणारे, स्वभावता मनाला प्रिय वाटणारे असे भोजनाचे पदार्थ सात्विक पुरुषांना आवडतात. कडू, आंबट, खारट, फार गरम, तिखट, कोरडे, जळजळणारे आणि दुःख व रोग उत्पन्न करणारे भोजनाचे पदार्थ राजस लोकांना आवडतात.
जे भोजन कच्चे, रस नसलेले, दुर्गंधी येणारे, शिळे आणि उष्टे असते, तसेच ते अपवित्रही असते, ते भोजन तामसी लोकांना आवडते. पार्थ, जो शास्त्रविधीने नेमून दिलेला यज्ञ क यज्ञ करणे कर्तव्य आहे असे मनाचे समाधान करून फळाची इच्छा न करणाऱ्या पुरुषाकडून केला जातो, तो सात्विक यज्ञ होय. परंतु हे अर्जुना, केवळ दिखाव्यासाठी किंवा फळही नजरेसमोर ठेवून जो यज्ञ केला जातो तो यज्ञ तू राजस आहे. शास्त्राला सोडून अन्नदान न करता, मंत्राशिवाय दक्षिणा न देता व श्रद्धा न ठेवता केल्या जाणाऱ्या यज्ञाला तामस यज्ञ म्हणतात. पार्थ, देव, गुरु व ज्ञानी यांची पूजा करणे, पावित्र्य, सरळपणा, ब्रह्मचर्य आणि अहिंसा ही शरीर हे शारीरिक तप म्हटले जाते. हे जे दुसऱ्याला न न बोचणारे, प्रिय, हितकारक आणि यथार्थ असते ते, तसेच वेदशास्त्राचे पठण आणि परमेश्वराच्या नामजपाचा अभ्यास हेच वाणीचे तप म्हटले जाते. मनाची प्रसन्नता, शांत भाव, भगवत चिंतन करण्याचा स्वभाव, मनाचा निग्रह आणि अंतःकरणातील भावाची पूर्ण पवित्रता हे मनाचे तप म्हटले जाते. फळाची इच्छा न करणाऱ्या योगी पुरुषाकडून अत्यंत श्रद्धेने केलेल्या तिन्ही प्रकारच्या तपाला सात्विक तप म्हणतात. जे तप सत्कार, मान व पूजा होण्यासाठी तसेच दुसरे काही स्वार्थासाठीही स्वभावाप्रमाणे किंवा पाखंडीपणापणाने केले जाते ते आणि ते अनिश्चित तसेच क्षणिक फळ देणारे तप राजस म्हटले जाते. जे तप मूर्खतापूर्वक हट्टाने मन, वाणी आणि शरीराला कष्ट देऊन किंवा दुसऱ्याचे अनिष्ट करण्यासाठी केले जाते ते तप तामस म्हटले जाते. पार्थ, दान देणेच कर्तव्य आहे या भावनेने जे जे दान देश, कला आणि पात्र मिळाली असता उपकार न करणाऱ्याला दिला जातं दिले जाते ते दान सात्विक आहे. परंतु जे दान क्लेशपूर्वक प्राप्योपकाराच्या म्हणजे त्या मोबदल्यात आपले काम साधण्याच्या आशेने किंवा फळ नजरेसमोर ठेवून दिले जाते ते राजस दान म्हटले आहे. जे दान सत्काराशिवाय किंवा तिरस्कारपूर्वक अयोग्य ठिकाणी, अयोग्य काळी आणि कुपात्री दिले जाते ते दान तामस म्हटले जाते. पार्थ, ओम तत्सत अशी तीन प्रकारची सच्चिदानंद घन ब्रह्माची नावे सांगितली आहेत. त्यापासून सृष्टीच्या आरंभी वेद आणि यज्ञादी रचले गेले आहेत. म्हणून वेदमंत्राचा उच्चार करणाऱ्या श्रेष्ठ पुरुषाच्या शास्त्राने सांगितलेल्या यज्ञ, दान व तपरूप क्रियांचा नेहमी ओम या परमात्म्याच्या नावाचा उच्चार करूनच आरंभ होत असतो.
तत् या नावाने संबोधल्या जाणाऱ्या परमात्म्याचेच ते सर्व आहे या भावनेने फळाची इच्छा न करता नाना प्रकारच्या यज्ञ, तप व दानरूप किंवा कल्याणाची इच्छा करणाऱ्या पुरुषाकडून केल्या जातात. सत या परमात्म्याच्या नावाचा सद्भावात आणि श्रेष्ठ भावात प्रयोग केला जातो. तसेच हे पार्थ, उत्तम कर्मातही सत शब्द योजला जातो. पार्थ, तसेच यज्ञ, तप, दान यामध्ये जी स्थिती आस्तिक बुद्धी असते तिलाही सत असे म्हणतात आणि त्या परमात्म्यासाठी केलेले कर्म निश्चयाने सत असे म्हटले जाते. हे पार्थ, श्रद्धेशिवाय केलेले हवन, दिलेले दान, केलेले तप, जे काही केलेले शुभ कार्य असेल ते सर्व असत म्हटले जाते. त्यामुळे ते ना इहलोकात फलदायी होत ना परलोकात फलदायी होत. अशा रीतीने सतरावा अध्याय समाप्त झाला. जय श्रीकृष्ण.